तांदळाचे वाफेवरचे आज आपण पापड बनवणार आहे. ते खायला एवढे छान की तोंडात टाकताच विरघळणारे असे आज आपण पापड बनवणार आहे. पापड बनवण्यासाठी तांदूळ आपण किती दिवस भिजू घालणार आहे, नंतर मग तो दळणार आहे आणि त्याचे पापड तयार करून घेणार आहे. ही मी सर्व माहिती या रेसिपीमध्ये दिलेली आहे. तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. वाफेवरचे पापड बनवण्यासाठी इथं मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तो तीन वाट्या घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो एवढा तांदूळ आहे. तो दोन पाण्याने स्वच्छ धुवून दोन दिवस मी तो भिजवून घेतलेला आहे. नंतर एका सुती फडक्यावरती वाळवून तो नंतर आपण दळून आणलेला आहे घेतला आणि नंतर मग मी तो घर चक्की असते ना त्यामध्ये बारीक असं त्याचं पीठ तयार करून आणलं. आता त्या पिठामध्ये घालण्यासाठी इथं आपण एक चमचा एवढं तीळ घेतलेलं आहे, एक चमचा खसखस, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ते पिठामध्ये आपण घालून घेणार आहे. आता पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी पाणी घेतलेलं आहे. थोडं पाणी घालून आता आपण पीठ ना चमच्याने मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स करून नंतर आपण पाणी घालून असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ना पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पिठामध्ये आपल्याला एकही गाठ राहू द्यायची नाही, असं आपल्याला इथं पीठ मिक्स करून घेतोय. एकदाच आपल्याला जास्त जर पाणी झालं तर पीठ आपलं पातळ होईल, त्यासाठी आपण पाणी थोडं थोडं घालूनच पीठ मिक्स करून घेणार आहे. जसं आपण इथं इडलीचं बॅटर असतं ना तशा पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ बघा, जसं इडलीचं बॅटर असतं ना तशा पद्धतीने इथं आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला वाफेवरच्या पापडाचं पीठ पाहिजे, त्यामुळे इथं मी तयार करून घेतलेलं आहे. आता ते झाकून ठेवणार आहे आणि दोन तासासाठी आपण भिजवून घेणार आहे पीठ. दोन तास इथं ना आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि पीठसुद्धा छान असं आपलं भिजलेलं आहे. पीठ छान असं भिजलं ना एकदम फ्लफी फ्लफी आणि एकदम स्मूथ असं पीठ तयार होतं. त्यामुळे आपले वाफेवरचे पापडसुद्धा तेवढे छान तयार होतात. इथं पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे आणि वाफेवरच्या पापडासाठी जे साहित्य लागते ना त्या साहित्यामध्ये आपण एक ना लाकडी टोपली घेतलेली आहे. आपल्याला पापड झाल्यावरती असं लाकडी टोपलीवरती टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पापड नंतर पटकन उचलता येतात म्हणून असे टोपली घ्यायची. एक सुई घ्यायची आपल्याला पापड काढण्यासाठी आणि दोन इथं आपण ताटं घेतलेले आहेत जे आपण पापड तयार करून घेणार आहे. आणि वा पापड तयार झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकण्यासाठी इथं परातीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे आपला पापड तयार झाल्यानंतर परातीमध्ये टाकता येतो आणि नंतर आपल्याला तो सुईनी काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पहिला पापड तयार झाल्यानंतर मग असं ताट पुसून घ्यायचं आहे आणि दुसरा पापड तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं आपण रुमाल घेतलेला आहे. आता ताटावरती आपण पीठ घालून घेतलेलं आहे.
ताट आपल्याला गोल फिरवायचं आहे आणि पहिल्यांदा थोडं थोडं हळूहळू ताट फिरवायचं आहे आणि पापड आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं तुम्हाला पीठ वाढवायचं असेल हाताचं तरी वाढवा आणि असा गोल फिरवत फिरवत आपण असा गोल असा पापड तयार करून घेतलेला आहे. आपलं पीठ जर छान असं तयार झालेलं असेल ना तर आपला पापड छान असा गोल तयार होतो. त्यामुळे इथं बघू शकता पीठ छान तयार झालेलं आहे, त्यामुळे आपला पापडसुद्धा छान असा ताटावरती फिरतोय आणि पापड छान असा आपण तयार करून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. जो पापड आता आपण तयार केलेला आहे ना तो उकळत्या पाण्यावरती असं ताट ठेवून घ्यायचं. एक मिनिट इकडं आपण पापड वाफवून घेणार आहे. तोपर्यंत इकडं आता आपला दुसरा पापडसुद्धा असाच ताटावरती मी तयार करून घेणार आहे. पहिला पापड वाफवून झालेला आहे तो परातीमध्ये घालून घ्यायचा. नंतर दुसरा पापड इथं आता आपण लगेच पातेल्यावरती ठेवून घेतलेला आहे. आणि आता पहिला पापड आहे त्याच्यावरती असं पाणी घालायचं आणि सुईने त्याचा आता आपण कडा पूर्णपणे मोकळ्या करून घेणार आहे. पहिल्यांदा पाणी घालून अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या, त्यामुळे आपला काय होतं लगेच पापड मोकळा होतो. त्यामुळे इथं आपण सुईच्या टोकाने पूर्णपणे पापडाच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि लगेच असा पापड उचलून घ्यायचा. मस्त अगदी पापड आपला तयार झालेला आहे. आणि इथं आपण एका लाकडी टोपलीवरती असा ठेवून घ्यायचा. असेच आपण चार पापडना टोपलीवरती ठेवून नंतर चार पापड तयार झाल्यानंतरच मग टोपलीवरनं काय करायचं आपण ना एका सुती रुमालावरती तर आपण उन्हामध्ये वाळू घालायचे, नाहीतर मग एखाद्या साडीवरती सुद्धा आपण जर उन्हामध्ये वाळू घातले तर छान असे आपले पापडसुद्धा उन्हामध्ये वाळतात. तोपर्यंत इथं बघू शकता आपण दुसरा पापड असा तयार करून घेतलेला आहे. आणि पापड तयार झाल्यानंतर मग आता तो आपण वाफवण्यासाठी पातेल्यावरती ठेवणार आहे. आता बघा पापड आपला एक मिनिट एवढा आपण इथं वाफवून घेतलेला आहे. एक मिनिटानंतरच मग तो असा वाफल्यानंतर मग परातीमध्ये पाण्यामध्ये ठेवून पूर्णपणे त्याच्या कडा इथं आता आपण मोकळ्या करून घेतोय. कडा मोकळ्या झाल्या की तो हळूच असा उचलून घ्यायचा. बघू शकता किती छान असा दुसरा सुद्धा पापड तयार झालेला आहे. इथं बघू शकता आपले तीन पापड तयार झालेले आहेत. नंतर चार पापड तयार झाले की ते मी उन्हामध्ये वाळू घालणार आहे. जर आपल्याकडे टोपली नसेल तर असा लाकडी जर चॉपिंग बोर्ड असेल तर अशा लाकडी चॉपिंग बोर्डवरती ठेवा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरनं सुद्धा लगेच पापड उचलता येतो. कोणती पण लाकडी वस्तू असू द्या, त्याच्यावरती ठेवलं की आपल्याला पापड ना उचलण्यासाठी नंतर सोपे जातात. त्यामुळे मी इथं चॉपिंग बोर्डवरती पण तुम्हाला इथं पापड ठेवून दाखवते आणि नंतर ते उन्हामध्ये सुद्धा बघा अशा प्रकारे मी वाळू घातलेले आहेत. आणि इथं बघा सगळे आपले छान असे पापडसुद्धा तयार झालेले आहे आणि उन्हामध्ये वाळत आहेत. एक दिवस मी उन्हामध्ये चांगले पापड वाळवून घेणार आहे आणि नंतरच मग मी तुम्हाला तळून दाखवणार आहे की कसा आपला पापड छान असा फुलतोय आणि खरंच छान असे आपले पापडसुद्धा तयार झालेले आहेत.
एक दिवस आपण उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अगदी त्याला मस्त अगदी शाईनसुद्धा आलेले आहेत आणि छान आपले पापड तयार झालेले आहेत वाफेवरचे. आता आपण एक पापड तळून बघूया. त्यासाठी इथं आपण ना तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक पापड घालून घेतलेला आहे. पापड घातल्यानंतर बघा किती छान असा तेलामध्ये तो फुलतोय. असेच आपण काही पापड ना तेलामध्ये तळून घेणार आहे. पाच ते सात मी पापड ना तळून घेतलेले आहेत. किती बघा छान असे आपले पापड तळून झालेले आहेत. अगदी छान असे फुलूनही आलेले आहेत आणि तोंडात टाकताच ते विरघळतात. खरंच वाफेवरचे तांदळाचे पापड खायला खूप सुंदर लागतात. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. एक पापडसुद्धा मी तुम्हाला इथं ना तोडून दाखवते. मस्त अगदी कुरकुरीत असा आपला पापड तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.